नमस्ते यूट्यूब फॅमिली. आता आमच्याकडे पण वाघ आलेला आहे. तुम्ही बघू शकता की आम्ही घरात राहतो आणि आता आपल्याला बघायचं आहे रुद्रचा रिॲक्शन, की रुद्र किती छान रिॲक्शन करतो की वाघ आला, वाघ आला. मी त्याला आता सांगते, त्याला आता काही मराठी समजत नाही, पण आमच्या भाषेत पण काही काही शब्द आलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही कमेंट मला करू शकता की ताई, आम्हाला तुमच्या भाषा अजिबात कळत नाही. तर मी प्रयत्न करेल त्याला मराठी कळायला पाहिजे. आम्ही त्याच्याशी घरात काही मराठी बोलत नाही. आमच्या इकडे आमची भाषा बोलता येत. आमची भाषा असं, काय करतोय रे तू, इकडे ना, कड चाल्या, इना उन फिर, इना जा, तू के कर रहा, तू के धर रहा, सर्व असेच बोलतो आजी आजोबा. त्याच्यामुळे त्याला काही मराठी येतच नाही. रुद्र, ए रुद्र, रुद्र, इंडे, तू काय करतोय? इकडे उभा राह, इकडे ना. कुठे चालला रुद्र? वाघ आहे, भाग. कुठे कुठे वाघ? कुठे? तिकडे. तुझा मित्र कुठे? गाव आहे.
मम्मा, गाव.
कुठे कुठे? आमच्या इकडे वाघ आलेला आहे. भाग घर का. पळ लवकर, पळ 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 लवकर, पळ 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 पळ. ए रुदा, इंडाक, कुत्र्याला आवाज दे, दे आवाज दे ना आवाज. आवाज सांग.